Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
शेतकऱ्यासाठी काही देता आलं नाही तर फक्त शेतकऱ्यासाठी दोन गोष्टी द्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या आणि शेतकऱ्याला दिवसा लाईट द्या. एवढं दिलं म्हणजे शेतकरी त्याच्या जीवनामध्ये सुखानं जीवन जगल. जसं पुढाऱ्यांना कुटुंब आहे, जसं मंत्र्याला कुटुंब आहे, तसं त्या शेतकऱ्याला सुद्धा कुटुंब आहे. जसं त्याला आई वडील आहेत, जसं त्याला मुलं बाळ आहेत, तसं शेतकऱ्याला सुद्धा मुलं आहेत, शेतकऱ्याला शेतकऱ्याला सुद्धा बायको आहे, शेतकऱ्याला सुद्धा आई वडील आहेत. म्हणून त्या शेतकरी काय म्हणतो माहिती का, शेतकऱ्याला दिवसा लाईट देण्यासाठी किती शेतकरी लाईट बिल भरतात? खूप सुंदर प्रश्न करतात बरं का, पण त्यांच्या प्रश्नाला आपण असं उत्तर द्यायचं. मी तर सांगन त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या. हा, अहो आम्ही एक दाणा पेरतो शेतीमध्ये, एक दाणा पेरतो तर एका दाण्याचे आम्ही हजार दाणे उगवतो. आलं लक्षात? एका दाण्याचे हजार दाणे उगवतो, त्याच्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, म्हणून तुम्ही पोटाला आज अन्न खाताय. साहेब फक्त आमचा आम्ही कष्ट केलेल्या मालाला शंभर टक्के तुम्ही हमी भाव द्या. आम्ही केलेल्या कष्टाची चेष्टा करू नका. आम्ही आमचं तर आमचं लाईट बिल भरू, पण आम्ही तुमचं सुद्धा लाईट बिल भरू, एवढी शेतकऱ्याच्या मनगटात धमक असते महाराज. म्हणून त्या शेतकऱ्याच्या विषयी दोन शब्द आठवतात मला. कांद्याला भाव नाही, उसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, खाऊ काय? कांद्याला भाव नाही, उसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, खाऊ काय? आलेल्या पैशात उधारी दिली मी, सावकाराला देऊ काय? आलेल्या पैशात उधारी दिली मी, सावकाराला देऊ काय? पोराच्या शाळेची फीस ना भरली, पोराला घरीच ठेवू काय? पोराच्या शाळेची फीस ना भरली, पोराला शाळेत घरीच ठेवू काय? एकच पर्याय दिसतो आता, गळ्याला फास मी घेऊ काय? एकच पर्याय दिसतो आता, गळ्याला फास मी घेऊ काय? असं त्या शेतकऱ्याचं जीवन असतं. व्यापाऱ्याची मनमानी, सरकाराची आणीबाणी, किती असतो त्यांचा थाट, शेतकऱ्याच्या डोळ्याला पाणी. व्यापाऱ्याची मनमानी, सरकाराची आणीबाणी, किती असतो त्यांचा थाट, शेतकऱ्याच्या डोळ्याला पाणी. शेतीला पाणी देऊ कसं, वीज दिली रात्रीची, रात्रीच्या त्या काळोखात भीती विंचू सापाची. सांगा शेती करू कशी, पोटाची खळगी भरू कशी. सांगा शेती करू कशी, पोटाची खळगी भरू कशी. वा क्या बात आहे. अजून पुढे शेतकरी काय म्हणतो? कष्टान पिकवलेल्या मालाला आमच्या कमी भाव, सरकार जरी बदललं तरी कागदावरच हमी भाव. कष्टान पिकवलेल्या मालाला आमच्या कमी भाव, सरकार जरी बदललं तरी कागदावरच हमी भाव. भेगा पडल्या धरणी मायेला, दुष्काळी झाली परिस्थिती. भेगा पडल्या धरणी मायेला, दुष्काळी झाली परिस्थिती. दौरे सर्वे खोटे सारे प्रचाराची उपस्थिती. दौरे सर्वे खोटे सारे प्रचाराची उपस्थिती. जीवा पलड जपलेले माझे राज सर्ज उपाशी. जीवा पलड जपलेले माझे राज सर्ज उपाशी. उपाशी त्यांना ठेवून सांगा भाकर मी खाऊ कशी. उपाशी त्यांना ठेवून सांगा भाकर मी खाऊ कशी. प्रश्न माझा उत्तर द्या, प्रश्न माझा उत्तर द्या, सांगा शेती करू कशी, सांगा शेती करू कशी, पोटाची खळगी भरू कशी, पोटाची खळगी भरू कशी. म्हणून त्या लोकांना माझी विनंती आहे, द्यायची तर शेतकऱ्यासाठी फुल कर्ज द्या, हमी भाव द्या आणि त्या शेतकऱ्यासाठी दिवसा लाईट द्या. एवढं करा, तुम्ही सुद्धा त्या शेतकऱ्याच्या आशीर्वादानं अखंड आयुष्यानं अखंड आयुष्यभर तुम्ही चांगलं जीवन जगता. मॉनिटरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस जिजाऊ आऊसाहेबांच्या पोटामध्ये होते त्यावेळेस त्यांना डोहाळे लागले आणि लक्ष्मीबाईनं जिजाऊ मासाहेबांना विचारलं, मासाहेब तुम्हाला डोहाळे लागले आहेत, तुम्हाला काय खावं वाटतं आणि तुम्हाला काय पिवं वाटतं? जिजाऊ मासाहेब ताडकन उठले, एका हातात ढाल घेतली आणि एका हातात तलवार घेतली. त्यांना सांगितलं, मला काही खाऊ वाटत नाही, मला काही पिऊ वाटत नाही, मला एकच वाटतं, ज्या नालायक मुघलांनी आपल्या हिंदू धर्माच्या स्त्रियावर अत्याचार केले त्यांना कापून टाकावं आणि या महाराष्ट्राचं स्वराज्य निर्माण करावं. परिणाम असा झाला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा वाहक पोटाला आला.
आपल्या बायांना डोहाळे लागल्याच्या नंतर त्या भीती करून खात्यात, नाही तर बिड्या पेत्यात. परिणाम असा होतो, बेवडा पोऱ्या पोटात जन्मावर येतो. अहो काही दिवसांनी तर असं होणार आहे. आता काय होतंय, महिला दारू प्यायला लागले सिटीने आणि पुरुषही दारू प्यायला लागले. काही दिवसांनी पोरग मी म्हणतो येता येताच म्हणन, मम्मी मैं आ रहा हूँ, पापा को बताओ तेरा दुश्मन आ रहा है, देखना है तो अभी देखो नहीं तो आने के बाद देखूंगा. असं पोरांनी म्हणू नये. हा, जिजाऊ आऊसाहेबांच्या पोटात शिवाजी महाराज होते त्या वेळेपासून त्या हे स्वराज्य घडण्यासाठी त्यांचे विचार तसे होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा वाहक पोटाला आला. एक जण
पुत्र व्हावायचा गुंड
वा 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 एकच प्रमाण बरं का. पुत्र गुंड व्हावा पण कसा व्हावा, तिन्ही लोकात त्याचा झेंडा लागावा. आपला पोऱ्या गुंड होतो पण तो गुंड राहतो, झेंडा लावित नाही बरं का. हा चला, हा विठाला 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 विठाला. चला, मला एक जणांनी छत्रपती शिवाजी महाराजांची व्याख्या विचारली बरं का. असंच बसल्या बसल्या म्हणला, महाराज मला छत्रपती शिवाजी महाराजांची व्याख्या सांगा. त्याला सांगितलं बा मी, छत्रपती शिवाजी महाराज यांची व्याख्या सांगणारा माणूस अजून या पृथ्वी तलावावर तरी जन्माला आलेला नाही. तरी म्हणला महाराज मला तुमच्या तोंडातून छत्रपती शिवाजी महाराजांची व्याख्या ऐकायची. तर मी म्हणलं नेमकं याला सांगावं काय, तर ऐका बरं का. त्याला सांगितलं मी, पासष्ट किलोची तलवार एका हातात वागवतो त्याचं नाव यसाजी, दोन हजार सैन्याबरोबर एकटाच लढतो त्याचं नाव बाजी, एक हात तुटला तरी लढतच राहतो त्याचं नाव संताजी, आठ तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव धनाजी, दीड तासात दुश्मनांची वाट लावतो त्याचं नाव संताजी, जिवंत वाघाला फाडतो फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती. सोपं का महाराज? असे माणसं पोटाला येण्यासाठी सुद्धा आईची कुस पवित्र लागते. म्हणून तुकोबारायांनी पहिलं स्थान आईला दिलं आणि दुसरं स्थान बापाला दिलं. दुसरं स्थान बापाला का दिलं? आईनं जरी मुलासाठी सगळं जीवन दुःखात घातलं असलं तर बापाच्या खांद्यावर सुद्धा तेवढाच बोजा असतो बरं का. बापाच्या खांद्यावर सुद्धा कुटुंबाचा तेवढाच भार असतो. म्हणून मला एक सांगायचंय तुम्हाला, आपल्या मुलासाठी संपत्ती कमवून ठेवण्या अगोदर फ्लॅट, बंगले, गाड्या घेण्या अगोदर मुलांना चार गोष्टीचं महाधन द्यायचं. हे लक्षात, चार शब्द लक्षात ठेवा. चार गोष्टी कोणत्या? पहिलं मुलाला चरित्र शिकवायचं, दुसरी मुलाला नीती शिकवायची, तिसरं मुलाला ज्ञान द्यायचं आणि चौथी गोष्ट म्हणजे मुलाला मर्यादा द्यायची. ज्याच्या जीवनात या चार गोष्टी मुलाला शिकवल्या त्याच्या जीवनामध्ये त्याचा मुलगा हिताविषयी जागृत राहणार. आणि ज्याच्या जीवनात या चार गोष्टी त्यांना शिकवल्या त्याच्यानंतर त्याचे मुलं पुढच्या जीवनात कसं जीवन जगणार. अभंगाचं दुसरं चरण.
कुळी कन्या पुत्र होती सात्विक, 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 कुळी कन्या पुत्र
वा
कुळी कन्या पुत्र.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्याच्या मुलाला ज्यानं या चार गोष्टीचं महाधन दिलं तर ते मुलं जीवन कसं जगणार? तर सात्विकतेने जीवन जगणार. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. सात्विकतेने जीवन जगणार. दुसऱ्या चरणात सुद्धा तुकोबारायांनी पहिलं स्थान कोणाला दिलं? कन्येला दिलं. पहिल्या चरणामध्ये मातेला दिलं आणि दुसऱ्या चरणामध्ये कन्येला पहिलं स्थान दिलं. का दिलं बरं? तर कन्या ही बेचाळीस कुळाचा उद्धार करते आणि पुत्र हा किती कुळाचा? एकवीस कुळाचा उद्धार करतो. म्हणून कन्येला पहिलं स्थान दिलं बरं का. हा, आणि कन्या आहे ना, बापाची किती लाडकी असती मुलगी तुम्हाला सांगतो बरं का. कोणत्याच मुलीला बाप, कोणत्याच बापाला मुलीचं ओझं होत नसतं, कोणत्याच बापाला. काय झालं, रामानंद स्वामी त्यांच्या मुलीला खांद्यावर घेऊन हिमालय पर्वत चढत होते आणि त्यांच्या बरोबर एक तरुण चालला होता. तो रामानंद स्वामीला म्हणाला, अहो बाबा तुम्ही वयस्कर आहात आणि मुलीला खांद्यावर घेऊन तुम्ही हिमालय पर्वत चढत आहात, तर तुमची मुलगी माझ्या खांद्यावर द्या. रामानंद स्वामी काय म्हणाले माहितीये का? अहो तुम्ही एकदम प्रांजळ मनानं माझ्या खांद्यावरचं ओझं कमी करायला पाहताय, पण एक सांगू का तुम्हाला, ती माझी मुलगी आहे. मरेपर्यंत जरी मी असा हिमालय चढत राहिलो तरी मला माझ्या मुलीचं ओझं होणार नाही. कधी मुलीने तसं राहिलं तर, नाही तर आता असं झालंय, अहो आम्ही तरुण पोरं आहेत बरं. म्हणून दादा जे काही माझे काही वाक्य चुकले असतील ते माझ्या बुद्धीचे दोष समजा, आणि जे काही तुम्हाला चांगलं वाटलं असेल ते माझ्या गुरूंचे दिलेले दोन शब्द समजा. मला आतापर्यंत तुम्ही सर्वांनी साथ दिली चांगले बसल्या बसल्या, त्याबद्दल तुमच्या सर्व करंजविहिरे गावकऱ्यांचे, आजूबाजूच्या परिसरातील संपूर्ण गावकऱ्यांचे मी आभार मानतो. आणि ज्यांनी दोन तास माझ्या कीर्तनाला एवढी सुंदर चाल साथ दिली, त्यात डांगले महाराज असतील, ओमकार महाराज असतील आणि संपूर्ण टाळकरी मंडळी, आमच्या संस्थेतील बालगोपाळ मंडळी, सर्वांना धन्यवाद. अश्विनी ताई आलेले आहेत तिथं, त्यांनाही धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझा धन्यवाद. एवढे बोलून मी माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो आणि माझी सेवा मी इथं संपवतो. का?
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.